असलेले असे हे पैठण क्षेत्र, याच पैठणला आपण दुसरी काशी म्हणून ओळखतो. याच पवित्र स्थानावरून मी तुमच्या पुढे म्हणजे माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला त्याविरुद्ध जो न्याय आहे त्या न्याय मागतीये आणि मानवतेच्या नात्याने तुम्ही सर्व आज एक आलात, न्यायाची भूमिका घेतली, आमच्या पाठीमागे आहात, आमच्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही कायम आमच्या सोबत राहा. आणि मगाशी त्या काकांनी म्हणले की जे ही गुन्हेगारी वाढते, मला हे असं वाटतं की आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपणच का मागायचा आणि आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपण का मागायचा? संविधान लिहिले आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी, संतांनी जे आपल्याला थोर विचार दिलेत, त्या जर विचारांवर आज आपण चाललो असतो तर ही गुंडेगिरी वाढलीच नसती. आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे, त्यांच्या अगोदर अनेकांचे बळी गेलेत, ते अन्यायाविरुद्ध न्याय उठू शकले नाहीत, आवाज उठू शकले नाहीयेत. त्यांना तसेच माझ्या वडिलांना आणि आपल्या सर्वांना हा अन्याय दूर करून न्यायाकडे जायचंय, त्यासाठी मला तुमची तसेच सर्वांची गरज आहे. तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा. आणि त्या फोटोमध्ये माझे वडील जसे हसतात ना, त्यांचं ते हसणं आणि त्यांचं ते बोलणं मी आज पण तुमच्यामध्ये बघते आणि मला तुमच्या सर्वांची गरज आहे. आज माझा एकटा चाचा माझ्या पाठीमागे नाहीये तर आज लाखो जण माझ्या पाठीमागे आहेत. मला तुमची अशीच साथ हवी आहे. माझ्या वडिलांचं जे बलिदान आहे ते आपल्याला व्यर्थ नाही जाऊ द्यायचं, त्यासाठी न्याय मिळवायचा आहे, त्यासाठी मला तुमची खूप गरज आहे आणि तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा. असलेले असे हे पैठण क्षेत्र, याच पैठणला आपण दुसरी काशी म्हणून ओळखतो. याच पवित्र स्थानावरून मी तुमच्या पुढे म्हणजे माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला त्याविरुद्ध जो न्याय आहे त्या न्याय मागतीये आणि मानवतेच्या नात्याने तुम्ही सर्व आज एक आलात, न्यायाची भूमिका घेतली, आमच्या पाठीमागे आहात, आमच्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही कायम आमच्या सोबत राहा. आणि मगाशी त्या काकांनी म्हणले की जे ही गुन्हेगारी वाढते, मला हे असं वाटतं की आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपणच का मागायचा आणि आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपण का मागायचा? संविधान लिहिले आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी, संतांनी जे आपल्याला थोर विचार दिलेत, त्या जर विचारांवर आज आपण चाललो असतो तर ही गुंडेगिरी वाढलीच नसती. आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे, त्यांच्या अगोदर अनेकांचे बळी गेलेत, ते अन्यायाविरुद्ध न्याय उठू शकले नाहीत, आवाज उठू शकले नाहीयेत. त्यांना तसेच माझ्या वडिलांना आणि आपल्या सर्वांना हा अन्याय दूर करून न्यायाकडे जायचंय, त्यासाठी मला तुमची तसेच सर्वांची गरज आहे. तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा. आणि त्या फोटोमध्ये माझे वडील जसे हसतात ना, त्यांचं ते हसणं आणि त्यांचं ते बोलणं मी आज पण तुमच्यामध्ये बघते आणि मला तुमच्या सर्वांची गरज आहे. आज माझा एकटा चाचा माझ्या पाठीमागे नाहीये तर आज लाखो जण माझ्या पाठीमागे आहेत. मला तुमची अशीच साथ हवी आहे. माझ्या वडिलांचं जे बलिदान आहे ते आपल्याला व्यर्थ नाही जाऊ द्यायचं, त्यासाठी न्याय मिळवायचा आहे, त्यासाठी मला तुमची खूप गरज आहे आणि तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा.